हा किल्ला का महत्त्वाचा आहे, कसा बांधला गेला, कोणाकडे आहे तो आता सध्याच्या घडीला, अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करूया.
सो आता हा जरा डिफिकल्ट पॅच आहे उतरायचा.
आता गाईज कोणाचा तरी आवाज येतोय. तर मित्रांनो आता आम्ही आता तर तुम्हाला सिद्धेशने मगाशी सांगितलं असेल की बोईसरच्या फाटा, म्हणजे मीच सांगितलं तुम्हाला थोडाफार.
तो काय
त्याच्यानंतर जरा आतमध्ये आल्यानंतर मामाचं गाव लागतं, इंडियन ॲक्च्युअल मामाचं गाव असंच नाव आहे त्याला. तिकडे आल्यानंतर राईट म्हणजे राईटलाच रस्ता, नॉर्मल गाडी पुढे आणू शकत नाही तिथपर्यंत तुम्ही तुमची जी काय गाडी असेल ती आतमध्ये आणू शकतात. ठीक आहे. आणि मग असा आता आतमध्ये चाललेलो आहे सरळ सरळ, मस्त वाटतं पावसाच्या वातावरणामध्ये अशी फुललेली झाडं पाहता पाहता. गाईज कोणाचा तरी आवाज येतोय. अरे माझाच आहे. <laughs> ठीक आहे, हां माझाच आवाज होता तो.
हे एरो दाखवलं, हे ते एरो दाखव, हे एरो दाखव तो खाली खाली एरो होता तो.
हां हॅलो,
हा म्हणजे येलो कलरचे एरो मार्किंग्स आहे, त्याच्यामध्ये कळतो हा
निशान निशान,
हां
कोणता रोड आहे.
हा म्हणजे कन्फ्यूज नाही होणार तुम्ही.
ओके. तर समजलं असेल तुम्हाला, कन्फ्यूज नका होऊ.
झालं असं बोललो ते. हो, इथे पण मार्क केलेले आहेत असे ब्लॅक
हां आमची
दगडांवरती खाली मार्क केलेले आहेत. तुम्ही खाली बघा.
दगडांवरती खाली मार्क करत असाल तर जरा थांबून बघा, नाही तर चालता चालता बघाल तर तुमचा मार्क राहील खालती तुमची.
आणि जर तुम्हाला कन्फ्यूज नसेल व्हायचं तर या ट्रॅकलाच नका येऊ.
<laughs> जर कन्फ्यूज नसेल तुम्हाला व्हायचं तर राहुलने सांगितल्याप्रमाणे घरी बसा आणि आमचे ब्लॉग बघा.
सबस्क्रायबर घालवणार. सिद्धेश बोले सबस्क्रायबर घालवले.
<laughs> जेवढे सबस्क्रायबर होते तेवढे सगळे गेले. ठीक आहे, आता सिद्धेशने बऱ्यापैकी 1K subscriber gain केलेले आहेत.
नाही आता जरा चांगलं चाललंय माझं.
ठीक आहे, त्याच्यामध्ये व्ह्यूज वेगळे असतात, <laughs> व्ह्यूजकडे बघू नका तुम्ही, सबस्क्रायबरकडे बघा, म्हणजे त्याचं रीच त्याने केवढं वाढवलेलं आहे. आता व्ह्यूजवरती पण थोड्या थोड्या दिवसाने तो स्वतःला अपग्रेड करतोय आणि करेल.
अरे बस कर, रुलाएगा क्या?
तर दम लागल्यासारखा वाटतंय पण मी
चला आता पुढे अजून आहे आपल्याला चढायचं आहे.
आणि सांगितल्याप्रमाणे जास्त म्हणजे तिकडे बाजूला वस्तीच आहे असं त्यांना विचारलं किती वेळ लागतो वरती यायला, तर त्यांनी सांगितलं आम्हाला 1-1.5 तास लागतो. जर आता आम्ही व्हिडिओ बनवत बनवत गेलो तर 2.5-3 तास होतील, पण आमचा प्रयत्न तोच असेल, कारण की आता वाजले आहेत, किती वाजले, 11:15 11:30 वाजले असतील. ऑलमोस्ट लंच टाईमला आम्ही trekking स्टार्ट करतोय, जी की 7 ते 8 वाजता व्हायला पाहिजे होती, बट ती नाही झाली. अभी मेरे को क्या करना पड़ेगा, अभी मेरे को ना जल्दी जल्दी जाना पड़ेगा.
दगड़े सुळसुळीत हुई है, तो आप अपना बुड़बुड़ित मत कीजिए, आप धीमे आज से चलिए. अरे आज काय, धीमे चलिए.
ते कोणतरी होतंय.
अभी तो इधर ही है, अभी तो बहुत दूर जाना माँ, अभी अभी इधर तो बहुत जगह है. माँ ये दुनिया तो बहुत बहुत गंदी है माँ. माँ काय नाही मीच तो. हवा आता जरा इकडे ओपन स्पेस दिसलेली आहे. आता मी माईक व्हिडिओ हँडओव्हर करतो Siddhu's what vlog, Siddhu's vlog and Siddhu's
अरे कहना क्या चाहते हो?
food and व्लॉगला. ठीक आहे सिद्धेश, ओव्हर टू you.
तर आता मी जसं बालाने एवढं तुम्हाला सर्व सांगितलं,
हे सगळं एडिट केलं जाणार आहे.
<laughs> सगळं स्किप होईल.
आता जेवढं बालाने सांगितलं तेवढं तर तुम्हाला म्हणजे सांगितलं असेल त्याने ऑलमोस्ट की कोणाचा तरी आवाज येतोय
किती वेळ लागणार आता? पोचू ना लवकर?
असतंय, म्हणजे जास्त वेळ लागेल.
ठीक आहे.
तर बालाने एका मुलाला विचारलं ना तिकडे हे करतोय.
There is so many फाटाज there and that came my पाय ऑल्सो फाटा.
तर इथे असे असे marks आहेत, तर तुम्हाला ते marks तुम्हाला गाईड करतील वरती जायला. So this is Bala.
बोला.
बघू शकता तो गड आहे समोर, तिकडं आम्हाला जायचं वरती.
आणि ओपन स्पेस आहे.
आणि तिथे ओपन स्पेस आहे आणि थोडा रस्ते आहेत ना, तुम्हाला कन्फ्यूज करतीलच. सो त्या रस्ते बघूनच चला. हा बघा ओपन स्पेस. सो राहुल, तुला काय बोलायचं काय ह्या गडाबद्दल?
काय नाही, आता आम्ही ट्रेक चालू करून अवघे 10 मिनिटं झालेली आहेत आणि असं मला वाटतंय का पहिल्या माळ्यासाठी लिफ्ट घेणारी माणसं आमच्या बरोबर आहेत, तर कदाचित पहिला स्टॉप घ्यावा लागणार आहे.
ते आता डिपेंड करेल आता कसं आहे गडाची हे कशी आहे. सो इथे काय माहीत नाही, बट गो
तर इथे जेव्हा शेती करतात ना, ते शेती करत असताना जेव्हा ऊन असतं भरपूर किंवा पाऊस जर आला तर जे शेती कामं करणारी लोकं आहेत ती इकडे एक आसरा म्हणून थांबतात.
ओके.
तर ऊन कमी झालं का मग कामाला लागतात, किंवा पाऊस जर थांबला तर मग कामाला लागतात.
सांगेल
तर आता हा गड आहे समोर, तर आम्हाला एक हा असावा गड आहे समोर.
गड
तर आता आम्हाला जो आम्हाला गाईड करायला आला तो, तुझं नाव काय?
विलेजरच आहे इकडचा, त्याचं नाव विचारलं.
हां,
नाव काय होतं तुझं? रणजित. रणजित म्हणून आता आपल्याला हेल्प करतोय, कारण की आम्ही अगोदर एका वेगळ्या वेने जात होतो, जो खूप डिफिकल्ट होता आणि तो बोलत होता की त्या वेने तुम्ही गेलात तर तुम्हाला 5 तास लागतील, म्हणजे नाईट शिफ्ट करावी लागणार इन ॲक्च्युअल आम्हाला.
रणजित. हां, कॉज हो
नशीब तो देवासारखा आला, आला देवासारखा घेऊन जातोय.
आता
फक्त गडावरती घेऊन जा, देवासारखा वर नको घेऊन जा.
आम्ही परत मागे आलोय आणि हाच तो गड आहे, असावा गड.
हां
हाच असावा अशी इच्छा आहे.
नाही, आता आता आम्हाला आता जो आमच्यासोबत जो रणजित आहे, म्हणजे या गावातलाच आहे, सो आम्हाला तो रस्ता दाखवतोय.
वा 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 वा, what a rhyming.
होप सो वरपर्यंत नेईल.
He is so kind and he upfrontly came for helping us.
Yes.
Guys, there is सो मेनी बुळबुळीत.
छोटीशी नदी लागते इथे, बघू शकतात. इथून कुठे जायचं?
छोटीशी नदी नाही, व्हाळ आहे, व्हाळ, हा व्हाळ आहे छोटासा.
सरळ वरती आहे. ओके.
त्याच्यामुळे तुम्ही थोडं चिल्ड व्हा, असं पावसाळ्यामध्ये तुम्ही चिल्ड व्हा मस्तपैकी. आणि अजून वरती म्हणजे अगोदर वरून एक ट्रेकर्स आलेले, त्यांनी सांगितले 8:30 वाजता सुरुवात केलेली आणि it took 2 hours to reach there. आमचं पण तसंच आहे. आता आम्ही सुरुवात केलेली आहे 11:30ला, नाही म्हटलं तर 2 वाजतील आम्हाला पोहोचायला. रिटर्न यायला अजून 1-1.5 तास, 2 तास, म्हणजे 5 वाजेपर्यंत आम्ही खाली असू रेस्ट वगैरे करून. So keep with us. And Ranjit is a there new person who join recently.
आमचे जे दोन मेंबर होते दोन खाली राहिलेले आहेत. इथे बालाची कंडिशन माहेरकी झालेली आहे लास्ट टाइम. नाही नाही नाही, ठीक All okay, पण दम लागला त्याला.
No, I am all okay. चढाव तसा आहे एक्झॅक्टली.
माहेर कंडिशन
अगोदर ॲक्च्युली आम्ही चुकीच्या वेळेने गेलो तिकडे, अर्धी एनर्जी आम्ही वेस्ट केली, एक 10 मिनटं घालवली आणि तिकडे वाट खरंच खूप काय बेकार होती आणि परत तिकडनं रिटर्न यायचं होतं त्याच झाडी झुडपीतनं.
ते दर टायमाला होतं ना, आणि दर टायमाला होतं ते
सो आता आलो आहे तर तो पूर्ण चढावाच लागला आहे. सो it's no normal की थोडं थकल्यासारखं वाटणार, थोडा श्वास तुम्हाला श्वासोश्वास असला.
normal आहे. हां, म्हणजे एवढं तरी हां नॉर्मल आहे. आणि लकीली आम्हाला हा रणजित पण भेटला, त्याच्यामुळे आम्हाला
Ranjit is guiding us that save our lot of time. म्हणजे त्याच्यामुळे आम्ही प्रॉपर वेमध्ये जाऊ, नाही तर असं होईल की आम्ही भरकटतच राहू आणि चढून चढून अजून जेवढी एनर्जी त्याची घालून खाली यायची तर काही शुद्धच राहणार नाही मग. तर thanks to him.
बघू आता.
आणि आपण वाट बघूया. आणि बघा आता इकडे त्याची पॅन्ट बघा कशी झालेली आहे, <laughs> चिखलाने माखलेली आहे.
ते
तसेच मी पण वेळली मला काय सुचलं म्हणून मी व्हाईट घालून आलेलो आहे. म्हणजे <laughs> प्रॉपर असं ट्रॅकिंग, म्हणजे जराशी जरी ट्रॅकिंग केली तर असं वाटणार की हा बाबा माणूस हा भरपूर खूप वरती जाऊन आलेला आहे असं वाटणार आहे.
त्याला वाटलं हिवाळा चालू आहे विंटर, मातीत जरी लोळून आला तरी वाटेल trekking करून.
तिकडे खालीच लोळलो, सर मी trekking करून आलो असं सांगतात. नाही, आपल्याला जायचं आहे वरती.
स्वतः आम्हाला जवळपास पण कुठे दिसत नाही ते.
हा कुठे राहिले काय माहिती, but we have to wait.
बघू. आणि जरा बघू शकतात आता वर जायचं. मला असं थोडं वाटतं की इथे जास्त पाऊस असला की इथे मोठा धबधबा असेल, कारण की आता थोडा दिसतोय waterfall छोटासा, तुम्हाला दिसतोय का बघा. तर बाला गेलाय पुढे, आता आम्ही जातोय अजून हळू हळू स्ट्रगल करतोय अजून. <laughs> तर बघू शकता इथे तुम्हाला ह्या साईडून यायचे, एक साईडून.
हा एक सुळसुळीत पार्ट आहे.
हां
मी आता ज्या दगडावरती आहे तेच असे लाईनीत दगड लागलेले आहेत, तिकडनंच तुम्हाला वर यायचं आहे.
हां, म्हणजे
आणि आता सध्या पाऊस कमी आहे त्यामुळे इकडे व्हाळ जरा कमी आहे, नाहीतर हे सगळी दगड तुम्ही बघता सुळसुळीत आहेत. एकदा ढेंगण सरकलं की डायरेक्ट खालती जाऊन बघा, डायरेक्ट खालती जाऊन सलामी देणार.
डायरेक्ट
ते आम्ही सलामी देणार की तुम्ही हे वेळ काळ ठरवेल, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा आणि असे आम्ही सांगितल्याप्रमाणे वरती चढायचे आहे.
इथे बघू शकता, इथे गुफा आहे मोठी, वर थोडंसं म्हणजे एवढी मोठी गुफा दिसते तुम्हाला. इथे पाणी वगैरे आहे गुफेत, आणि ते पाणी जरा खराब झालेलं आहे, म्हणजे माती माती असं चिखल झालेलं आहे. तर ही एवढी मोठी गुफा आहे आतमध्ये. आणि इथे छोटे मोठे किल्ले पण बनवले आहेत, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आता पाऊसही खूप पडत आहे आणि आता आम्ही गुहा बघितल्यानंतर जरा पुढे आल्यावर तुम्ही हा एक पार्ट बघू शकता. खूप डिफिकल्ट आहे, खूप कमी लोक चढले आहेत इकडे. त्यातला मी पहिला असेल, रणजित लपून राहा, हा मी पहिला आहे. ठीक आहे, तर तुम्ही पण ह्या स्लिपरी पार्टमध्ये पावसाळ्यात येताना तुम्ही सावकाश या आणि या माझ्या पाठोपाठ बरोबर. हो मोबाईल. तर आता तो एकदम डेंजरस असा पट्टा आम्ही सोडून वरती आलोय. तर वरती असं तुम्हाला दृश्य दिसेल, खूप सुंदर असं.
आता तुम्ही या व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे ऑलरेडी, याची काही गरज नाही.
<laughs> या पण सगळे म्हणजे अवयव धड घरी जातील ह्या हिशोबाने या.
एका प्रॉपर हाईटला आलो आहे, मागे व्ह्यू बघू शकतात. तर या हाईटला येऊन
प्रॉपर हाईट आहे, 90 डिग्री आमचे झालेले.
इथे बघा. तर आता इथून वरती ते बोर्ड दिसतोय, बोर्ड किंवा झेंडा, हां, सो तिथे आम्हाला जायचं आहे.
अरे वा, कराटे चॅम्पियन.
आम्ही तिथे जाऊ. तर आता मला रणजित प्रॉपर गाईड करतोय. राहुल, कसा होता आतापर्यंत एक्सपिरियन्स?
आम्ही जिकडून आलो मला असं वाटतं का थोडंसं डिफिकल्ट आहे, पण ठीक आहे, व्ह्यू चांगला आहे जबरदस्त. आणि कधीतरी trekking अशी केली पाहिजे.
हां, म्हणजे वन्स अँड गो. सो आता आपण जाऊया वरती. बाला, इथून खालून आम्ही आता आलो. तो बघू शकता राहुल वगैरे येतोय आणि माझ्या मागे बघू शकता तटबंदी, बाळावरती गेला. तर मागे माझ्या बघू शकता आता आम्ही खालून आलो तसं हा मागे माझ्या प्रवेशद्वार आहे. तर सगळे येत आहेत. तर आता आम्ही जाऊ वरती. तर तुम्हाला एक छोटासा बोर्ड दिसेल, तिथे महादरवाजा लिहिला आहे. तो महादरवाजा म्हणजे हाच तो महादरवाजा. सो त्याची आता कंडिशन पूर्ण खराब झालेली आहे, बघू शकतात. आता पुढून तुम्हाला दाखवलं, हा हे जे चिरे आहेत ते त्या काळातले चिरे आहेत, प्रॉपर कातलापासून बनवलेले चिरे आहेत ते, बघू शकतात. तर फायनली आम्ही गडावरती आलेलो आहे, तुम्ही बघू शकतात मागे माझ्या. तर आहे, तर हा आहे असावा गड. सो ह्या गडाबद्दल तुम्हाला राहुल व्यवस्थित माहिती सांगेल. तसं मी पण थोडीफार म्हणजे व्हॉइस ओव्हरमध्ये माहिती देईल, बट मोस्ट ऑफ राहुल तुम्हाला माहिती देईलच. तर तुम्हाला आता हा गडाबद्दल राहुल माहिती देईल. तर या गडाचं तुम्हाला माहिती भेटेल. म्हणजे बघू शकतात की हा गड कसा आहे, ह्याचा मॅप कसा आहे, तो तुम्हाला या ह्याच्यात दिसेल. इकडे सगळं इतिहास आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून इतिहास वाचू शकतात.
नमस्कार, आता आपण आहोत पालघर जवळील बोईसर इथल्या असावा किल्ल्याच्या टॉपवर. असावा किल्ला हा कसा ट्रॅक करावा हे आपण थोड्या वेळापूर्वी बघितलेलंच आहे, पण या किल्ल्याबद्दल थोडी आपण माहिती घेऊया, प्रयत्न करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा जो किल्ला आहे हा जमिनीपासून 1070 फूट उंचावर आहे. पालघर जिल्ह्यातील जी फोर्टची रचना आहे ती अशा प्रकारे आहे की पालघर जिल्ह्यामध्ये 8 किल्ले आहेत एकूण. त्यापैकी 5 जे आहेत ते पश्चिमेकडे म्हणजे समुद्र किनारपट्टीच्या जवळ आहे. बाकीचे जे 3 आहेत ते पूर्वेकडील आहेत आणि असावा किल्ला हा त्यातलाच एक आहे. असावा किल्ला हा तांदूळवाडी किल्ला आणि कालदुर्ग किल्ला याच्या मधोमध स्थित आहे. इथे वरती येण्यासाठी म्हणजेच ट्रेक करण्यासाठी 2 वाटा आहेत. एक जी खूप सरळ सिंपल आहे विराज कंपनीच्या इथून जिथे आपण येऊ शकता, एकदम सोपीशी ट्रॅक आहे. आम्ही जी निवडली ती त्याच्या दुसऱ्या बाजूनी निवडली. तो एक प्रॉपर ट्रेक आहे. आम्हाला एका तासापेक्षा जास्तीचा वेळ लागला, आम्ही जरा थांबत थांबत सुद्धा आलोय. या किल्ल्यामध्ये अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे इकडे खूप चांगली अशी तोप आहे जी एकदम टुमदारपणे टोकावर उभी आहे, त्याच्याबद्दलही आपण माहिती घेऊया. या तर हीच ती तोप आहे ज्याबद्दल आपण थोड्या वेळापूर्वी काही बोलत होतो. या तोपेबद्दल थोडी माहिती घेऊया. तर ही जी तोप आहे ही टुमदारपणे इकडे या गडावर उभी आहे. ही जी तोप आहे इकडे एक पाण्याची टाकी आहे. असं म्हटलं जातं की ही तोप त्या पाण्याच्या टाकीच्या आतमध्ये होती आणि नंतर जेव्हा ही पाण्याची टाकी रिकामी करून साफ करण्यात आली तिकडून ही तोप त्या लोकांना मिळाली. याचं मुख्य कारण सुद्धा असं आहे की जेव्हा शत्रू गडावर येतील तर त्यांना ही तोप त्यांच्या यूजसाठी आली नाही पाहिजे, त्याकरता ही तोप त्या लोकांनी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेली होती. आणि जेव्हा ते पाणी रिकामं केलं गेलं, ती टाकी रिकामी केली गेली आणि ते टाकी साफ करण्यासाठी जेव्हा ते खाली उतरले तेव्हा त्यांना कळलं का इकडे ही एक तोप आहे. ती तोप बाहेर काढली, त्याला साफ वगैरे करण्यात आली आणि आता ही इथे टुमदारपणे उभी आहे. या गडाबद्दल जर आपण अजून थोडी माहिती घेतली तर हा गड जेव्हा महाराजांनी जिंकल्यानंतर तो पोर्चुगीजांकडे गेला, पोर्चुगीज नंतर ब्रिटिशांकडे गेला आणि ब्रिटिशांनंतर 1947 साली तो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आलेला आहे.
तर ही जी टाकी आहे ती हीच जी टाकी आहे, ह्या टाकीतून ती तोप I think काढली असावी. तर बघू शकता ही टाकी पाण्याची, आणि हे पाणी पिण्यालायक आहे असं याच्यात लिहिलेलं आहे सूचनेत. सो प्लीज कोणी या पाणीचा गैरवापर करू नका. गरजेला पाणी तुम्ही यूज करू शकता पियाला.
हा सगळे पाठवतो.
ग्रुपवरती पाठवतो.
इथे पण एक पाण्याची टाकी आहे, बांधीव टाकी असं लिहिलेलं आहे वरतीकडे, बघू शकतात. आणि केवढी मोठी टाकी आहे,
जर खाली उतरलो
खूप म्हणजे खूप मोठी टाकी आहे, बघू शकतात.
आता बालाकडे याच्या
तर आता आम्ही पूर्ण गड फिरून झालेलो आहे आणि आता आम्ही बघू शकतो मागे बाला, राहुल आणि काजल.
काजल
सो आता आम्ही खाली उतरतोय. तर मागे बघू शकतात महादरवाजा. आणि आता आम्ही खाली उतरणार तर ऑलमोस्ट 1-1.5 तास लागेल खाली उतरेपर्यंत. आणि मोस्टली दम लागणार नाही, तर खाली उतरेपर्यंत कसं होतं आहे म्हणजे खाली कसं आम्ही जातोय, कोण पडतंय धडपडतंय सगळं आता कदाचित रेकॉर्ड केलं तर करीन मी. तर आता बघू शकता खाली बाला उतरतोय आणि तिकडनं राहुल येतोय खाली.
परत.
सो चढायला जेवढं डिफिकल्ट वाटत होतं तेवढंच उतरायला डिफिकल्ट होतं हे, कॉज पाऊस पण होता आणि थोडं स्लिपरी होता. तर मित्रांनो तुम्ही आता ऐकू शकता पाण्याचा आवाज, म्हणजे नदीचा आवाज येईल आता तुम्हाला. म्हणजे आम्ही खाली आलेलो आहे, इकडनं आम्ही गेलो होतो. तर तुम्ही नदीचा आवाज ऐका.
सो ऑलमोस्ट आम्ही आता एकदम जवळ आहोत आमच्या जिथे बाईक पार्क केलेले आहेत तिकडे. आणि
म्हणजे हार्डली 5-10 मिनटं, पण ट्रेक नाही, म्हणजे खाली आता नॉर्मल रस्ता आहे ना.
पावसाळा आहे, त्यामुळे काही जागा खूप सुळसुळीत आहेत, त्यामुळे प्रॉपर शूज असणं, क्रॉक्स अवॉइड करा.
क्रॉक्स म्हणजे घाला, पण काय होतं त्यात चिखल जास्त जातं
चिखलाने क्रॉक्स म्हणजे दगडावरती ग्रीप पकडतात पण चिखलावरती ते
आणि पाय मुरगळायचे जास्त चान्सेस असतात.
हा, मग मी पायाच्या क्रॉक्समध्ये धुतली प्रॉपर, पाणी भेटलं तिकडे आणि मग परत चालायला सुरुवात केली.
हां, म्हणजे ऑलमोस्ट तो खाली उतरलाच होता ऑलमोस्ट. आणि आता मग आम्ही खाली चाललो आहे. ज्यांनी त्यांची क्रॉक्स धुतला नाही, म्हणजे आता थोडं म्हणजे आताच एक मिनटा आधी इन्सिडेंट झाला, क्रॉक्स स्लिप झाले आणि मागे दगड होता, तर थोडक्यात वाचला तो, म्हणजे त्याच्या मागे लागला असता दगड.
आणि हा दोघं जण पाठी
सो म्हणून क्रॉक्स अवॉइड करा. असं नाही की क्रॉक्स स्लिप म्हणजे शूज पण स्लिप नाही होत, शूज पण स्लिप होतात. मी पण किती वेळा पडलो आहे. सो जास्त करून
अल्टिमेटली सांगायचं जातं या सावकाश या.
हां तर फायनली आम्ही ही असावा फोर्टचा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. मागे अजून राहुल आणि तिची फ्रेंड ते आहेत अजून मागे. तर आता आम्हाला किती वेळ म्हणजे आता नॉर्मल वॉकच आहे, सो आता इकडून आम्हाला जास्त असं चढण बिडण काय नाही, नॉर्मल वॉक करत जातो. आता बाला पुढे कंटिन्यू करेल.
छान वाटलं. हा होता इथपर्यंतचा ट्रेक. येताना आम्ही नाही व्हिडिओ काढले कारण की पाऊस होता आणि जसं म्हणजे चढताना ठीक आहे, चढायचं होतं त्यामुळे एवढं स्लिपरी वाटलं नाही, पण उतरताना there was many places ज्या स्लिपरी होत्या.
म्हणजे एक पॅच आहे,
हा दोन पॅच असे होते की तिकडे खूप रिस्क होती आणि नंतरला परत चिखलवाला रस्ता, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. But at the end we came across all the borders that, आणि फायनली परत मी प्लेन रोडवरती आलेलो आहे. आणि इकडनं यायला मच्छर चावते भेंडी. इकडनं आता पार्किंगजवळ जातो आम्ही, जिथे गाड्या पार्क केल्यात आणि त्यांचं वेट करतो. राहुल आणि काजल ज्या येत आहेत त्यांचा वेट करतो. मग आम्ही घरी जायला फ्री.
वेट करू मग त्यांची प्रत्येक
सध्या येताना जो ट्रॅफिक तुम्ही बघितलात तसा जाताना नसू दे असं प्रे करा, नसेलच मे बी. तर हा एवढा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ठीक आहे. ह्याच्यामध्ये इन्फॉर्मेटिव्ह पण काही गोष्टी शेअर केल्या आहेत तुमच्यासोबत आम्ही, म्हणजे मी नाही केल्या असतील तर राहुलने केलेल्या आहेत. सोबत सिद्धेशही होता, मी नव्हतो त्या टायमामध्ये, but me as a entertainment <laughs> पर्पजसाठी मी आलेलो इकडे. सो कसा वाटला ब्लॉग ते तुम्ही सांगा. बघा धडपडतोय कारण की पाय थरथरत आहेत, एक्झॅक्टली पाय उचलत नाहीत, म्हणजे तिथं जड झालेत पाय.
उचलत नाहीत पाय.
आणि पुढे जर कंटिन्यू करत असेल तर सिद्धेशला सांगतो, कंटिन्यू करत असेल तर मी तुमची इथून रजा घेतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, कधी कुठे केव्हा ते सांगू शकत नाही, पण भेटू नक्की. Over to you Siddhesh.
As usual Bala आणि मी, आम्ही म्हणजे येतो जातो ना, आम्ही जेव्हा दोघं असतो ना तर काही ना काहीतरी आम्ही रस्ता चुकतो किंवा काही ना काहीतरी आमच्यासोबत प्रॉब्लेम होतोच. सो या टायमाला पण झालेला स्टार्टिंगला ते घर दिसतं सकाळी, म्हणजे जेव्हा आम्ही निघालेलो त्या घराच्या इकडनं आम्ही गेलो तर आम्ही तिकडे मध्ये घुसलो कुठेतरी. तर मग तेवढा तो गावातला मुलगा होता रणजित नावाचा, तो आला आणि आम्हाला त्यांनी वरपर्यंत प्रॉपरली घेऊन गेला आणि तो आमच्यासाठी थांबला पण, की पूर्ण रस्ता दाखवेपर्यंत थांबला आमच्यासाठी. आणि वरती गेल्याच्यानंतर मग तो त्याला लेट होत होता म्हणून तो निघून गेला. तर आता आम्ही खाली जातोय जिथे गाडी लावलेली सकाळी, आणि आता वाजले 3, ऑलमोस्ट 4 वाजायला आलेत. तर बघू आता राहुल आणि ती काजल किती वाजेपर्यंत येते.
सो एवढ्या वेळानंतर राहुल आणि काजल आले आणि आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. सो मध्ये मध्ये व्हिडिओज नाही बनवले because आम्हाला पण बॅटरी सेव्ह करायची होती म्हणून. तर आता आम्ही चाललो.
तर फायनली आमचा असावा गडचा ट्रेक झालेला आहे. बाळा माझ्या मागे बसला आहे रजनीकांत, आणि माझ्या बाजूला राहुल पोटनेस. त्यांनी तुम्हाला ब्लॉगमध्ये प्रॉपरली गडाबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली असेल.
आम्ही आता असे
सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
ना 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 टा ना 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 टा ना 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 ना.
आणि आता राहुल जाईल त्याच्या घरी, म्हणजे पालघरला, तो इथेच राहतो जवळपास, म्हणजे अर्धा तासात पोहोचेल घरी. आणि आम्हाला जायचं राईट साईडला. आणि आता ट्रॅफिक वगैरे बघू किती भेटतंय कसं काय. तर भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर एक विचारतो राहुल, एक्सपिरियन्स कसा होता?
Oh wow wow, what a question.
एक नंबर Experience. Definitely हा ट्रॅक केला पाहिजे, पण जाताना हा व्हिडिओ पहिला अवश्य बघून जा, तरच माहिती मिळेल, नाहीतर आमच्यासारखे हरवाल.
आणि एक गाईड असे मुलं असतात तिथे खाली, ते त्यांना घेऊन जावा, ते हेल्पफुल असतात तुम्हाला.
हे दोघं हरवले, हे दोघं. मी तर पहिला आलो.
तर असंच आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय असेल तर आम्ही बनवू. तो भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.
तब तक के लिए आदाब आदाब.